अकोला एमआयडीसी पोलिसांनी 28 सप्टेंबरच्या रात्री धाड टाकून थरारक कारवाई केली. गुप्त माहितीनुसार दिनेश बनाईत एका मोटारसायकलवर देशी दारूचे 48 क्वार्टर, मोबाईल व होंडा प्लेझर मोटारसायकल घेऊन जात होता. थांबा, हे काय चाललंय? पथकाच्या हाकाने रात्रीचे अंधार भरून गेले. ताबडतोब कारवाई झाली आणि 53,360 रुपयांचा मुद्देमाल जप्त झाला. त्याच रात्री बार्शी टाकळीहून अकोल्याकडे गोमांस विक्रीसाठी येत असलेला शेख इरफान पकडला गेला. त्याच्याकडे 40 किलो गोवंश मांस आणि विना नंबरची सुझुकी मोटारसायकल होती. पोलिसांनी ताबडतोब वाहतूक रोखली, 60,100 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आणि आरोपी जेरबंद. ही धडक कारवाई पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, अप्पर पोलीस अधीक्षक चंद्रकांत रेड्डी, उपविभागीय पोलीस अधिकारी सुदर्शन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणेदार सपोनंट Rahul Jawanjal, police head constable Vijay Ambhore, Ashok Marathe, Satish Pradhan, Gajanan Magar, police constable Bhushan Solanke, Bhagwan Akmar, Santosh Daberao यांनी केली. रस्त्यावरील रात्रीचा अंधार, थरारक धक्कादायक दृश्ये आणि दुहेरी प्रकरणांचा विस्फोट परिणाम संपूर्ण एमआयडीसी आणि बार्शी टाकळी परिसरात चर्चेचा विषय ठरला. नागरिकांसाठी संदेश स्पष्ट: पोलीस सतर्क आहेत, गुन्हेगारीस जागा नाही. प्रतिनिधी संतोष माने.